नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे वार शनिवार, शनिवारचा गंगाखेड बैल बाजारात आलो मित्रांनो. दर शनिवारचा बाजार भरतो मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता आजचा बाजार आहे. आज मित्रांनो अकरा तारीख आहे, अकरा पाच दोन हजार चोवीस या तारखेचा आजचा बाजार आहे मित्रांनो. खूप चांगला बाजार भरलेला आहे मित्रांनो. आताशी बाजार भरायला सुरुवात झाली, आठ वाजलेले आहेत मित्रांनो. आठ वाजल्यापासून चांगला बारा एक वाजेपर्यंत बाजार भरतो मित्रांनो. नंतर बाजार पडतो मित्रांनो. पूर्ण कलरच्या तसेच कामाच्या बैलजोड्या बाजारात येतात मित्रांनो, बघून घ्या. तर आज काय बाजारात भाव चालू त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ मित्रांनो. हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती तसेच फेसबुक पेज इंस्टावरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
दोन अकरा.
दोन अकरा सांगायले का? दाताला कसे?
हम्म?
दाताला
लाखाला कशी भेटते?
नाही, दाताला हो.
दाताला दोन दोन दात.
दोन दोन दात आहेत का?
हा हा.
दोन्ही दोन दोन आहे. कामाला गिमाला चांगले सगळं.
कामाला कोणी कामाला उभाट्या लावून देतो अकराला.
बरं बरं. आपले काय फेसबुकला टाकलेले होते काय?
अं, नाही त्या काय
नाही टाकाय का? बरं. काही बटन आहे ना का आपला?
काही बटा नाही.
काही बटन नाही. मारे गिरे काय वाताळे गिताळे
काय वाता खोऱ्या बिऱ्या कुठला काहीच नाही. काही
काहीच नाही ना बटा.
पाया बियाला पक्के मारणार नाहीत.
कामाला गिमाला चांगले सगळे.
कामाला कोणत्याही कामाला लावून देऊ आपण.
आपलं गाव कोणतं आहे?
अं, रामतीरथ, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
रामतीरथचीत का? आपला नाव नंबर काय?
नाव रोहिदास देवराव धुळगंडे, राहणार रामतीरथ.
मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस अडुसष्ट झिरो पाच चोपन्न.
ठीक. लाख कसे दाताला? दोन दोन आहेत का? दहा म्हणून सांगा मग किंमत. तर बघा मित्रांनो, देवणी जातीमध्ये दोन दोन आहे दाताला, झडप मोठ्या मापाच्या हायटीला आहेत मित्रांनो, बघून घ्या.
नाही, एक पाच आसपास द्यायची आपल्याला.
काय सांगायचे त्याची?
एक पंचावन्न.
दाताला दोन दोन आहेत का?
दोन आता वाढले.
आता वैले का? बरं. ही आपलीच आहे.
हे आपले शेती नंबर किती ह्याचे पंच्याऐंशी.
काय सांगायले हरण्याचे? काय सांगायले? पंचेचाळीस लईच सांगायले हरण्याचे.
हा, कमी पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर का?
हां, आज आहे
बरं. दाताला कसे आदत ना? बरं. मोबाईल नंबर आपला?
त्र्याऐंशी झिरो आठ एकोणचाळीस अठ्ठावीस शेहेचाळीस.
त्र्याऐंशी झिरो आठ एकोणचाळीस अठ्ठावीस शेहेचाळीस. जोडीचे आपल्या एक पंधरा झालेले दाताला.
एक पंधरा. हो, जाता जाता
बरं. कामाला चांगले असतील.
कामाला चांगले.
आपलं गाव मामा बोंदोळवाडीचे का?
बोंदवाडी.
बरं.
मोबाईल नंबर काय आपला?
मोबाईल नंबर काढतात ना बाबा.
आपले ते दीड लाख.
दाताला कशी ते?
सहा सात.
सहा आहेत का? बरं. कामाला की मला फुल मारत गिरत नाहीत ना बाकी?
गॅरंटी फुल करू पाव द्यायची नाही, आऊत लावून पैसे द्यायचे.
एकच जोड आहे आपला.
हो, आज एकच जोडायचं आणला.
मो नाव मोबाईल नंबर आपला काय?
नाव हनुमंत पारडी.
हां,
पंच्याण्णव सत्तावीस सतरा वीस त्रेचाळीस.
ठीक आहे
आणि आऊत लावून पैसे द्यायचे.
ठीक आहे ठीक आहे. चार आहेत का बैल?
हं.
याची काय म्हणाले मोठ्याचे?
हां, त्याची एकतीस.
याची काय सांगितले? एकतीस. दाताला सगळे आलेले का दोन्ही?
हां, आलेले.
याची याचे काय म्हणाले?
हां, हेची एक साठ.
एक साठ. पूर्ण पक्के आहेत का कामाचे?
हां, कामात चांगले, काहीच नाही.
मारे गिरे काय नाही नाही आपला मोबाईल नंबर काय?
ऐंशी ऐंशी शहात्तर चोवीस
हां, ऐंशी ऐंशी शहात्तर चोवीस एक्क्याऐंशी.
एक एक्क्याऐंशी.
तर बघा मित्रांनो, हे दोन जोड्या आहेत माधव बोबडे यांच्या इथं, गाव गोपा, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथील. मित्रांनो, अक कामाच्या गिमाच्या मारण्याच्या पूर्ण खात्रीच्या आहेत.
सकाळी हात पसरायला.
जे कोणी घेण्याची इच्छुक असतील तर मालकाचा नाव नंबर द्यायला घ्यायचा नक्की प्रयत्न करा. ते काय सांगायले अलीकडेचे? होय, अलीकडेचे काय सांगायले? हां, या मामा इकडे. ह्याची काय म्हणाले मामा?
ते सत्तर.
सत्तर जोडीची का?
एकाचे एकाचे हा, सिंगल सिंगल.
एकाची काय? सिंगल सिंगल आहेत का? बरं. या अलीकडे दाताला कसं आहे?
दोन आहे, दोन आहे अवतार लावून, पूर्ण लावून.
दोन दात आहे का? अवताला पूर्ण लावून घ्यायचा आणि पलीकडला
पलीकडे
पलकडा अवतार लावून
अवताला लावून घ्यायचा का? त्याची काय सांगायले?
पासष्ट.
पासष्ट हजार. दाताला कसं आहे ते?
दोनच आहे.
ते बी दोन, हे दोन्ही दोन दोनच आहेत. बरं. हे कसे आहेत? हे सिंगलच आहे का?
चार चार आहे.
हे जोड आहे का सिंगल आहे?
एक सिंगलच आहे.
एक सिंगल आहे, ते जोड आहे.
एक सिंगल आहे का? हे जोडी आहे. हे सिंगल कसं आहे दाताला?
दाताला ते दोनच आहे.
ते जाता चार.
दोन आहे का? बरं बरं बरं. ह्याची काय सांगेल मग?
त्याचे पण
पंचावन्न सांगेल. आणि या जोडीची?
ते जोडीचे
एक चाळीस. दाताला कशी आहे?
सहा सहा.
सहा सहा आहेत. ही जोडी जांभळी
ते बी जाता सहा सहा.
सहा सहा. हिची काय सांगायले?
त्याची
एक पंचावन्न सांगायले का? बरं बरं. एवढेच आहेत का आपले का इकडले आहेत हे? पलीकडले आहेत का? हे कसे आहेत? तर बघून घ्या मित्रांनो, एवढ्याच एवढ्याच. आपला नंबर काय मामा? Mobile number?
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चाळीस त्र्याण्णव एकतीस.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चाळीस त्र्याण्णव एकतीस. ठीक. कोणत्या गावचे?
गोविंदवाडी.
गोविंदवाडीचे आहेत का? हे दोन जोड्या आहेत का आपल्या?
हो.
या जोडीची काय सांगायली?
सव्वा लाख.
सव्वा लाख. दाताला आलेली का ही?
दाताला आले.
ही पण आलेली का?
हो.
याची काय सांगायली या जोडीची?
त्याची सव्वा लाख.
त्याची सव्वा लाख सांगायली. काम आले की मला दोन्ही चांगले, मारत गिरत नाहीत ना?
नाही.
बरं. आपला मोबाईल नंबर काय?
एकोणऐंशी बहात्तर त्र्याहत्तर सत्तर त्रेपन्न.
एकोणऐंशी बहात्तर त्र्याहत्तर सत्तर त्रेपन्न. ठीक.
काय म्हणायचं म्हणायला म्हणायचं आता म्हणायची आहे.
काय हे कशी सहा आहेत का चार चार आहेत?
चार चार
चार चार आहे. काय दामाची
म्हणायला एक पस्तीस म्हणायचे.
म्हणायला एक पस्तीस होईल कमी जास्त.
व्यवहारात बसल्या होईल कमी जास्त.
हे कसे दाताला आदत का?
नाही, ते चार चार.
चार चार आहेत हे पण. बरं, याची काय म्हणाले?
त्याची एक पंधरा म्हणायची,
एक पंधरा. पलीकडे ठेवून एक पस्तीस.
त्याची एक पस्तीस.
सहा सहा का चार चार आहे?
सहा चार.
सहा चार. पलीकडे चार आहे का?
हां
अलीकडला आपला नंबर नंबर ठीक आहे बाया दादा.
तुला माहीत आहे ना.
एक दहा.
एकदा कसे दाताला?
आदत आहेत दोन्ही बी.
दोन्ही पण का? बरं, आपलं गाव कोणतं आहे?
कवटळी.
कवटळीचे आहेत का? कामाला यायला लावलेली गाडीला नुसत्या लावलेली.
गाडीला दिसत
मारत गिरत नाही ना बाकी?
नाही नाही.
मोबाईल नंबर काय सर?
नव्याण्णव बावीस पस्तीस बत्तीस सत्तर.
नव्याण्णव बावीस पस्तीस बत्तीस सत्तर. शेतकरी आपण. ठीक आहे.
एक चाळीस.
एक चाळीस. दाताला कसे?
दोन दोन
दोन दोन आहेत का? बरं. तर बघा मित्रांनो, हे दाताला <coughs> दोन दोन दात आहेत मित्रांनो. वासरं बघून घ्या, देवणी कलरमध्ये मोठ्या मापाचा जोड आहे मित्रांनो. दाताला फक्त दोन दोन दात आहे. मोबाईल नंबर काय एकदा सांगा ना मॅडम.
नव्वद पंच्याहत्तर एकोणसत्तर शहात्तर त्र्याण्णव.
हां, कामाला चालू आहेत ना सगळ्या?
हा.
एक लाख तीस हजार.
हां
किती किती वर्षाखालचे ते?
हां, दहा महिन्याचं वासरू आहे, वर्षाचे नाही.
दहा महिन्याचे दोन्ही पण?
दोन्ही पण दहा दहा महिन्याचे.
दहा दहा महिन्याचे दोन्ही घरचे ते का?
एक घरचा एक विकत घेतलेला.
घेतलेले का? कामाला समजा लावून द्यायचे.
कामाला लावून द्यायची, लावलेले ते अवतार.
एकच जोड आहे का पलीकडे आपलं ते?
नाही नाही, एकच आहे.
एकच आहे. गाव कोणतं येतं आपलं?
गुंजेगाव.
गुंजेगावचे आहेत का?
हां.
बरं बरं. नाव काय तुमचं?
राम रतन मासुळे.
मासू. मोबाईल नंबर काय?
नव्याण्णव बावीस तेरा ब्याऐंशी चौऱ्याण्णव.
हां हां ठीक. काय मारत गिरत नाही ना?
नाही नाही, काहीच नाही. गरीब आहे दहा दहा महिन्याचे.
दहा आठ आठ का दहा दहा महिन्याचे? दहा दहा महिने.